सावंतवाडी कणकवली मार्गावरील कोलगाव येथे शुक्रवारी सायंकाळी झालेल्या एका भीषण अपघातात रुपेश अनिल पाटकर, वय एकोणचाळीस, राहणार माझगाव कुंभारवाडा या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. रस्त्यावर उघड्या असलेल्या एका लोखंडी गेटला दुचाकीची धडक बसल्याने तो खाली पडला आणि मागून येणाऱ्या एसटी बसखाली सापडून त्याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात कोलगाव आयटीआयपासून शंभर मीटर अंतरावर असलेल्या न्यू अंबिका फॅब्रिकेशन वर्कशॉपजवळ घडला. रुपेश पाटकर हा आपल्या दुचाकीवरून कुडाळ येथे परत जात होता. त्यावेळी वर्कशॉपचा लोखंडी गेट उघडा असल्यामुळे तो रस्त्यावर आला होता. अचानक समोर आलेल्या या गेटचा अंदाज न आल्याने रुपेशच्या दुचाकीची त्याला जोरदार धडक बसली. त्यामुळे रुपेश रस्त्यावर पडला आणि त्याचवेळी मागून आलेल्या एसटी बसखाली सापडला. या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रुपेश पाटकर हा व्ही गार्ड इलेक्ट्रॉनिक कंपनीची एजन्सी सांभाळत होता. या प्रकरणी पोलिसांनी फॅब्रिकेशन वर्कशॉपचा मालक आणि एसटी चालकावर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.